कल्याण विभागाचा जो सामाजिक विकासासाठी खर्च झाला पाहिजे तिथं फक्त 1.5 कोटी रुपयाचा खर्च झालेला आहे. बाकीचे 6 कोटी रुपये तुम्ही अधिकारी, आमदार नितेश राणे आणि ठेकेदार या तिघांनी मिळून खाल्लेले आहेत आणि आम्हाला हे चालणार नाही, याची जबाबदारी तुम्ही घ्या. आणि त्या बेंचेस आहेत त्या कुठल्या ग्रामपंचायतीने तुमच्याकडे मागितलेल्या नव्हत्या, कोणी त्या ठिकाणी डिमांडच नव्हती, जनतेची मागणीच नव्हती ना. त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांची अनुयायाची मागणी होती ना, समाज कल्याणच्या जनतेची होती ना, दलित वस्तीची होती. तुम्ही तुमच्यासाठी हे कामासाठी काम काढलेलं आहे, पैसे काढण्यासाठी हे सगळा भ्रष्टाचार तुम्ही केलेला आहे आणि याला जबाबदार तुम्ही आहात. त्यामुळे पहिली जबाबदारी तुमची आहे. जसं मगाशी सगळ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, ज्यावेळी बँकचं उद्घाटन झालं त्यावेळी तिथे कोनशिला पाहिजे होती. डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाज कल्याण विभागाच्या मार्फत या बँकेत अशी कोनशिला पाहिजे होती. आता तिथं कुठेही कोनशिला नाही, कोनशिला तिथं नाही आहे. मग हे सगळं जबाबदार म्हणजे त्या बँकेची किंमत ही 2-3 हजार रुपये आहे, तिथं तुम्ही 5,500 रुपये खाल्ले. अधिकारी, ठेकेदार आणि आमदार नितेश राणे तिघांनी मिळून भ्रष्टाचार केलेला आहे. पहिल्या बँकेस ताब्यात घ्या, योग्य दर्जाच्या, त्याच्या निकृष्ट दर्जाच्या आहे, गच पकडली आहे, कोटेड पावडर नाही, त्या सगळ्या ज्या सगळ्या आहेत परत घ्या आणि नवीन 12,000 रुपये जर किंमत असेल त्या किमतीच्या मामला तिथं पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांचं नाव त्या ठिकाणी पाहिजे. हे जर असेल तर काम करा, नाही तर पहिल्या परत घ्या, परत घ्या पहिल्या. ही जबाबदारी तुमची आहे.
आणि त्या भ्रष्टाचारी टिल्ल्याचं नाव कुठेही ठेवू नका.
आणि आता कलेक्टरनी.
शासनाचा पैसा येतो.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.